भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला धव्यस्कंद स्कंदातील अध्याय पंचेचाळीस पंचेचाळीसाव्या अध्यायामध्ये आपण श्रीकृष्ण बलरामांचे उपनयन आणि गुरुकुल प्रवेश पाहणार आहोत श्रीसुख म्हणतात श्रीकृष्णाच्या लक्षात आले की माता पित्यांना माझ्या भगवत ज्ञानाचे भगवत भावाचे ज्ञान आले आहे त्यामुळे यांना पुत्र स्नेहाचे सुख मिळणार नाही असा विचार करून त्यांनी लोकांना मोहित करणारी आपली योग माया त्यांच्यावर पसरली यादव श्रेष्ठ श्रेष्ठ श्रीकृष्ण थोरल्या बंधूसह आई वडिलांकडे गेले आणि आदरपूर्वक विनम्रपणे आई बाबा अशी हाक मारून त्यांना आनंदित करीत म्हणू लागले बाबा आई आम्ही आपले पुत्र असून आणि आमच्यासाठी आपण नेहमी उत्कंठीत असूनसुद्धा आपण आमच्या बाल्य पो पौंगंड आणि किशोर या अवस्थांचे सुख आमच्याकडून मिळवू शकला शकला नाहीत आम्हालासुद्धा दुर्दैवाने आपल्याजवळ राहण्याचे सौभाग्य प्राप्त झाले नाही त्यामुळे आई वडिलांच्या घरी असणाऱ्या मुलांना लाड करून घेण्याचे जे सुख मिळते ते आम्हाला मिळू शकले नाही माता पिताच या शरीरा शरीराला जन्म देऊन त्याचे लालन पालन, पालन, पालन करतात तेव्हा ते कुठे शरीर पुरुषार्थ प्राप्तीचे साधन बनते म्हणून एखाद्याने शंभर वर्ष जिवंत राहून जरी माता पित्याची सेवा केली तरी तो त्याच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही सामर्थ्य असूनही जो आपल्या आई वडिलांची शरीराने आणि धनाने सेवा करीत नाही त्याला मेल्यानंतर यमदूत त्याच्याच शरीराचे मांस खाऊ हो लागतात सामर्थ्य असूनही जो मनुष्य आपले म्हातारे माता पिता पतिव्रता पत्नी लहान मुले गुरु ब्राह्मण आणि शरणागतांचे पालन पोषण करीत नाही तो जिवंत असूनही मेल्यासारखाच होय आपली सेवा न करण्यामुळे आमचे इतके दिवस वाया गेले कारण नेहमी कंसाच्या भीतीने आम्ही आपली सेवा करण्यास असमर्थ होतो आई बाबा आपण दोघांनी तुमची सेवा न करणारे आम्हाला क्षमा करावी दुष्ट कंसाने आपल्याला अतिशय कष्ट दिले परंतु आम्ही परतंत्र असल्यामुळे आपली काही सेवा करू शकलो नाही श्री सुख म्हणतात मायेने मनुष्य बनलेल्या विश्वात्मा श्रीहरींचीही वाणी ऐकून मोहित होऊन देवकी वासुदेवांनी त्यांना उचलून आपल्या मांडीवर घेतले आणि छातीशी कवटाळून परमानंद प्राप्त करून घेतला राजन स्नेहपाशाने बांधले जाऊन ते पूर्णत मोहित झाले आणि अश्रुधारांनी त्यांना भिजू लागले अश्रूंनी कंठ दाटून आल्यामुळे ते काहीही बोलू शकले नाहीत अशा प्रकारे भगवान देवकीनंदनांनी आई वडिलांचे सांत्वन करून आपले माता माता मह उग्रसेन यांना यादवांचा राजा केले आणि त्यांना म्हटले महाराज आम्ही आपली प्रजा आहोत आपण आम्हाला आज्ञा करावी ययातीचा शाप असल्यामुळे यदुवंशी राजसिंहासनावर बसू शकत नाहीत आपण यदुवंशी असूनही माझ्या आज्ञेमुळे आपल्याला काही दोष लागणार नाही मीच सेवक होऊन आपली सेवा करीत आहे हे पाहून देव देवतासुद्धा मस्तक लवून आपल्याला नजराने देतील मग अन्य राजांबद्दल काय सांगावे जे कंसाच्या भीतीने व्याकुळ होऊन देशोधडीला लागले होते त्या यदू उष्णी अंधक मधू दाशार्ह हो, कुकर इत्यादी वंशात जन्मलेल्या आपल्या नातेवाईकांचा शोध घेऊन श्रीकृष्णांनी त्यांना तेथून परत बोलाविले घरापासून दूर परक्या जागी राहावे लागल्याने त्यांना अतिशय दुःख भोगावे लागले होते विश्वविधा त्या भगवंतांनी सांत्वन करून त्यांचा सत् सत्कार केला त्यांना खूप धनसंपत्ती देऊन तृप्त केले आणि आपापल्या ठिकाणी पुन्हा स्थापन केले आता सर्वजण रामकृष्णांच्या बाहू बलाखाली सुरक्षित होते त्यांच्या कृपेने त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण झाले होते ते कृतार्थ झाले होते आता ते आपापल्या घरामध्ये आनंदाने राहू लागले श्रीकृष्णाचे मुख कमल नेहमी प्रफुल्लित असे त्यांचे सौंदर्य अपार होते दयाद्र हय हास्ययुक्त नजरेने पाहणाऱ्याच्या मुखाचे दररोज दर्शन घेऊन ते आनंदमग्न होत मथुरेतील म्हातारे लोकसुद्धा तरुणा तरुणाप्रमाणे अत्यंत बलवान आणि उत्साही झाले होते कारण ते आपल्या डोळ्यांनी ओंजळ ओंजळ डोळ्यांची करून वारंवार मुख पान करीत असत हे नंतर भगवान आणि बलराम हे दोघेही नंद बाबांच्या जवळ आले आणि त्यांच्या गळ्यांना मिठी मारून म्हणू लागले बाबा आपण दोघांनी अत्यंत प्रेमाने आणि लाडाने आमचे पालन पोषण केले कारण आपल्या मुलांवर आई बाप स्वतःच्या शरीरापेक्षाही अधिक प्रेम करतात यात काही संशय नाही पालन पोषण करू शकत नसल्यामुळे स्वजनांनी त्यांचा त्याग केला त्या बालकांचे जे आपल्या मुलाप्रमाणे पालन पोषण करतात तेच त्यांचे खरे आई बाप होत बाबा आपण आता व्रजामध्ये परत जा येथील स्वृदय संबंधितांना सुखी करून आमच्यावरील उत्सव वाचल्यामुळे दुःखी झालेल्या तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी आम्ही येऊ भगवान श्रीकृष्णाने नंदादी गोपांची अशी समजूत घालून व त्यांना अत्यंत आदरपूर्वक वस्त्रे अलंकार भांडी इत्यादी देऊन त्यांचा सत्कार केला भगवंताचे म्हणणे ऐकून नंदबाबांनी प्रेमाने सद्गदित होऊन दोन्ही मुलांना छातीशी धरले नंतर अश्र अश्रुपूर्ण नेत्रांनी गोपांसह ते गोकुळात गेले हे राजन नंदन नंतर वासुदेवांनी पुरोहित व अन्य ब्राह्मण मौ... करून त्यांना पुष्कळ दक्षिणा दिली तसेच गळ्यात सोन्याच्या व रेशमी वस्त्रांच्या माळा घातलेल्या सवत्स गायी दान दिल्या महाबुद्धिमान वसुदेवांनी श्रीकृष्णांच्या जन्म नक्षत्रांचे वेळी जितक्या गायी देण्याचा मना मनाने संकल्प केला होता व अगोदर ज्या अन्यायाने हिरावून घेतल्या होत्या त्याची आठवण ठेवून त्यांनी ब्राह्मणांना त्या दान दिल्या अशा प्रकारे यदुवंशाचे पुरोहित यांच्या संस्कार झाल्यावर रामकृष्ण झाले आता त्यांनी व्रताचा स्वीकार करून त्याचे उत्तम पालन केले ते जगाचे स्वामी होते सर्वज्ञ होते सर्व विद्याची उत्पत्ती त्यांच्यापासूनच झाली आहे त्यांचे निर्मल ज्ञान स्वतः सिद्ध होते तरी सुद्धा मनुष्यासारखा वागण्यामुळे त्यांनी ते लपून ठेवले होते आता ते दोघे जण गुरुकुलात निवास करण्याच्या इच्छेने अवंतीपुरात राहणाऱ्या काश्यगोत्राच्या सांदीपणी मुनींकडे गेले ते दोघे संयमशील भाऊ विधीपूर्वक पूर। गुरुजींच्या जवळ राहून गुरूंची उत्तम सेवा कशी करावी याचा आदर्श लोकांसमोर ठेवीत अतिशय भक्तिभावाने देव समजून समजून त्यांची सेवा करू लागले ते करीत असलेल्या शुद्ध भावनेने योद्ध युक्त अशा सेवेने प्रसन्न झाले त्यांनी त्यांना सहा अंग आणि उपनिषदांसहित सर्व वेदांचे शिक्षण दिले या अखेरीस मंत्र आणि देवतांच्या मनुस्मृती इत्यादी धर्मशास्त्रे मीमांसा इत्यादी वेदांचे तात्पर्य सांगणारी शास्त्रे तर्कविद्या त्याचबरोबर संधी विग्रह यांना यान आसन द्वेद आणि आश्रय या सहा भेदांनी युक्त अशा राजनीती सुद्धा त्यांना शिक्षण सुद्धा त्यांना शिक्षण दिले परीक्षिता सर्व विद्यांचे प्रवर्तक असलेले ते दोघे पुरुष श्रेष्ठ गुरुजींनी फक्त एक वेळ सांगता सर्व विद्यात पारंगत झाले परीक्षिता केवळ चौसष्ट दिवसात त्यांनी तत्पर्य तत्परतेने चौसष्ट कलांचे ज्ञान मिळवले अशा प्रकारे अध्ययन संपल्यावर त्यांनी सांदीपनी मुलींना गुरुदक्षिण दक्षिणेविषयी प्रार्थना केली महाराज सांदीपनी मुनी त्यांचा अद्भुत महिमा आणि अलौकिक बुद्धिमत्ता पाहून आपल्या पत्नीचा सल्ला घेऊन प्रभास क्षेत्रामध्ये समुद्रात बुडून मरण पावलेला पुत्र आणून देण्याची गुरुदक्षिणा मागितली अपूर्व पराक्रमी असे ते दोघेही महारथी ठीक आहे असे म्हणून रथावर आरूढ होऊन प्रभासक्षेत्री गेले तेथे समुद्र तटावर ते क्षणभर बसले ते परमेश हे परमेश्वर आहेत असे जाणून समुद्राने त्यांच्यासाठी पूजा सामग्री आणली भगवान समुद्राला म्हणाले समुद्रा, समुद्रा तू आपल्या मोठमोठ्या लाटांनी येथून ज्या गुरुपुत्राला वाहत घेऊन गेलास त्याला ताबडतोब आणून दे समुद्र म्हणाला हे देवा श्रीकृष्णा त्याला मी नेले नाही माझ्या पाण्यात पंचजन नावाचा एक मोठा दैत्य शंखाच्या रूपाने राहत आहे त्यानेच तो बालक नक्की चोरून नेला असला पाहिजे ते ऐकून भगवान ताबडतोब पाण्यात शिरले आणि त्यांनी शंखासुराला मारले परंतु त्याच्या पोटात तो बालक दिसला नाही तेव्हा त्याच्या शरीराचा शंख होऊ शंख घेऊन भगवान रथाकडे परतले तेथून यमराजाच्या ते नगरीत जाऊन त्यांनी आपला शंख बाजूला सर्व प्रजेवर नियंत्रण असणारा यम शंखाचा आवाज ऐकून तेथे ते आला आणि अत्यंत भक्तिभावाने त्याने विधीपूर्वक त्यांची खटामटात पूजा केली नंतर सर्व प्राण्यांच्या हृदयात विराजमान असलेल्या श्रीकृष्णाने त्यांनी विनयाने म्हटले स्वलीलेनेच मनुष्य झाले हे सर्व व्यापक परमेश्वरा मी आपणा दोघांची काय सेवा करू श्री भगवान म्हणाले यमराज स्वतःच्या कर्मबंधनानुसार माझा गुरुपुत्र येथे आणला गेला आहे तू माझ्या आज्ञेने त्याला माझ्याकडे ये माझ्याकडे घेऊन ये अशी आपली जशी आपली आज्ञा असे म्हणून यमाने गुरुपुत्र आणून दिला तेव्हा रामकृष्णाने तो मुलगा गुरुदेवांच्या स्वाधीन करून म्हटले की आपणास आणखी काही पाहिजे असले तर मागावे गुरुजी म्हणाले मुलांना गुरु दिली आता आणखी काय पाहिजे तुमच्यासारख्यांच्या गुरुचे कोणते मनोरथ अपूर्ण राहू शकतील बरे वीरांनो तुम्ही दोघेही आता आपल्या घरी जा लोकांना पवित्र करणारी कीर्ती तुम्हाला प्राप्त हो तुम्ही शिकून घेतलेली विद्या इह परि नित्य नूतन राहू परीक्षिता अशा रीतीने गुरुजींनी अनुमती दिल्यावर वायूप्रमाणे वेग आणि मेघाप्रमाणे आवाज असणाऱ्या रथावर आरूढ होऊन दोघे बंधू मथुरेला परतले पुष्कळ दिवस रामकृष्णांना न पाहिल्याने दुःखी झालेली मथुरेतील प्रजाती आल्याचे पाहून आनंदित झाली हर हरवलेले धन परत मिळाल्यावर व्हावी तशी अध्याय पंचेचाळीसावा समाप्त